नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरात बनवणार आहे संक्रांती स्पेशल म्हणजे शेंगदाण्याची पोळी. काही ठिकाणी स्पेशल संक्रांतीला बनवले जाते शेंगदाण्याची पोळी. चला तर मग शेंगदाणा पोळी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. त्याआधी नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग इथे मी घेतलेले आहे शेंगदाणे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेले आहे. त्याच वाटीने दोन वाटी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. आपण पाण्यात मळणार आहोत पीठ आणि चवीनुसार मीठ, थोडी वेलची पूड घेतलेली आहे. आता आपण प्रथम शेंगदाणे भाजायला टाकणार आहोत आणि कणिक मळून घेणार आहोत एका साईडला. इथे कणिक चाळून घेतलेलं आहे, त्यात चवीनुसार मीठ घालून घेते. छान आपण एक मस्त गोळा करून घेणार आहोत. बघत असाल आपल्या कणिक छान मळून झालेलं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, मीडियम साईजचा आपण कणिक मळून घेतलेला आहे आणि शेंगदाणे भाजून थंड झालेले आहे. बघत असाल शेंगदाणे थंड झालेले आहे. आपण साला सकट बारीक करून घेणार आहोत. जास्त आपल्याला मोठे ठेवायचे नाही, बारीक करून घ्यायचे छान. चल चालू बंद चालू बंद करून या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर तर मी बारीक करून घेते. बघत असाल आपले शेंगदाणे छान बारीक झालेले आहे. अजून आपल्याला गूळ घालून पुन्हा बारीक करणार आहे मी, म्हणजे छान एकजीव होणार आहे आणि मस्त असा ओलसरपणा येणार आहे त्याला. आपल्या शेंगदाण्याचे सारण खूप छान झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. गूळ मिक्स झालेला आहे आणि असा आपण बघितलं तर गोळा होतोय, बघू शकता या पद्धतीने. आता वेलची पूड घालून घेणार आहोत. वेलची पूड घालून घेते, मस्त मिक्स करून आपण पोळ्या लाटायला घेणार आहोत. दहा मिनिट झालेलं आहे, पीठ मस्त भिजलेलं आहे आणि पुन्हा एकदा तेलाचा हात लावून मी छान मळून घेते. कणकेचा छान छोटा गोळा घेतलेला आहे आणि वाटीप्रमाणे आपल्याला या पद्धतीने वाटी बनवून घ्यायची आहे, जसं पूर्ण पूर्णाला करतो तशी. त्यामध्ये आपलं शेंगदाण्याचं सारण या पद्धतीने भरून घेणार आहे मी. मस्त अशी वाटी पॅक करून घ्यायची. ह्या पोळ्या आपल्या पूर्णासारख्या नसतात, थोड्याशा आपलं शेंगदाण्याचं सारण ड्राय असतं जास्त, म्हणून हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. एकदम हलक्या हाताने मी लाटून घेणार आहे आणि जास्त पातळ नाही होत ही पोळी, मीडियम राहते. छान या पद्धतीने लाटून घेतलेली आहे. आता छान भाजून घेऊया. तवा गरम करायला ठेवला होता, थोडंसं तेल घालून घेतले आणि ती पोळी घालून घेते. याप्रमाणे दुसरी मी बनवून घेणार आहे. अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण पोळी पलटून घेऊया आणि याला तूपही लावलं तरी चालेल, मी तेल लावून घेते.
छान खूप छान असा खरपूस सुगंध सुटलेला आहे आणि खूप छान लागते खायला. नक्की ट्राय करून बघा. बघत असाल खूप छान अशा फुगत्या आपल्या पोळ्या. आणि याच पद्धतीने आपण सर्व पोळ्या बनवून घेणार आहोत. खरपूस असा वास सुटलेला आहे, खूप छान असा सुवास सुटलेला आहे. बघत असाल सर्व पोळ्या आपल्या बनवून झालेल्या आहे. शेंगदाणा पोळी रेडी आहे. खूप छान अशा झालेल्या आहे, मऊ झालेल्या आहे. अतिशय दोन तीन दिवस टिकणारे अशा झालेल्या आहे. थंड करण्यासाठी गरम गरम आहे, बघू शकता. सर्व सर्व साईजला पुरण आपल्या गेलेला आहे. खूप छान असं झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.